हाय नमस्कार, किचन तडका रे चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहोत आणि ते चॅलेंज अगदी 5 मिनिटामध्ये आपण पूर्ण करायचं आहे. तर तुम्ही हे चॅलेंज काय आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या किचन तडका रे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आपण इथे व्हिडिओला सुरू करूया. तर आज आपलं चॅलेंज काय आहे, तर आपल्या घरामध्ये जी आपली जुनी भांडी असतात, जी आपल्या घरातील कुठलीही ॲल्युमिनियमची फक्त भांडी, स्टीलची भांडी ते आपल्याला घ्यायची नाहीत. शक्यतो आपल्या घरामध्ये अशा ज्या जुन्या ॲल्युमिनियमच्या कढया असतात, या कढया खूप काळपट आणि चिकट आणि घाण झालेल्या असतात. तर ही कढई आपण अगदी 5 मिनिटामध्ये एक चॅलेंज घेऊन कशी स्वच्छ करायची, तीही कुठलेही कष्ट न घेता सहज पद्धतीने आपण ही कढई स्वच्छ करायची आहे. तर कशी करायची यासाठी आपल्याला जर आपण मार्केटमध्ये गेलो किंवा आजकाल आपल्याला मोबाईलवरती अशा अनेक ॲड आलेल्या दिसतात की एक स्प्रे असतो आणि तो स्प्रे मारल्यानंतर कढई लगेच स्वच्छ होते किंवा कुठलीही घाण लगेच स्वच्छ होते. पण त्या स्प्रेची किंमत जर आपण पाहिलं तर शक्यतो 900 रुपये ते 1000 रुपये असते. पण या पद्धतीने जर आपण कढई स्वच्छ केली तर तुम्ही अगदी 20 रुपयामध्ये 4 ते 5 वेळेस ही कढई आपण स्वच्छ करू शकतो. अगदी कढईच नाही तर कुठलाही पॅन असेल किंवा आपला डोसा बनवायचा तवा असेल तर आपण याने तो स्वच्छ करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय वापरायचं आहे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल, तरच तुम्हाला यामध्ये आपण काय वापरलं आहे ते लक्षात येईल. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे इथे आपल्याला साबण अजिबात वापरायचं नाही आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण ही कढई स्वच्छ करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे हा मी एक पेपर घेतलेला आहे. आता हा पेपर कोणता आहे तर आणि हा पेपर आपल्याला कुठे मिळतो हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. अगदी हार्डवेअरच्या दुकानामध्ये आपल्याला हा पॉलिश पेपर मिळतो आणि पॉलिश पेपर घेत असताना आपण त्याच्यावरती नंबर असतात, तर तो नंबर बघूनच घ्यायचा. काही पेपर काय असतात की जास्ती खरमुडे असतात, ते आपण भिंती घासण्यासाठी वगैरे किंवा फरशीवरील गंज घासण्यासाठी वापरतो. शक्यतो बांधकाम करत असताना किंवा कुठल्याही रूमला पेंट करत असताना किंवा जर एखाद्या फरशीवरती गंज चढला असेल तर तो क्लीन करण्यासाठी या पॉलिश पेपरचा वापर केला जातो. तर अगदी 20 रुपयेमध्ये इतका पेपर आपल्याला मिळतो. हा पेपर आपण असाच ठेवायचा आहे, फक्त जिथे ओली जागा आहे त्या ठिकाणी हा पेपर ठेवायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता आता आपण इथे कढईची पाठीमागची बाजू स्वच्छ करून घेणार आहोत. तर त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या पेपरनी घासायचं आहे. तुम्ही पाहू शकता घासल्या क्षणी अगदी काळपटपणा निघायला सुरुवात झालेली आहे. तारेच्या घासणीने घासलं तरीही ही कढई स्वच्छ होणार नाही. आता तुम्ही पाहू शकता मी जी ही कढई आहे अगदी 5 मिनिटांमध्ये क्लीन करणार आहे आणि याला घासण्यासाठी खूप सारे कष्टसुद्धा आपल्याला करावे लागणार नाहीत. अगदी सहज हाताने तुम्ही जरी घासली तरी ही कढई स्वच्छ होणार आहे. तुम्ही पाहू शकता कढईचा इतका जो काळपटपणा आहे तो पूर्ण निघून गेलेला आहे. कढई तुमची पूर्ण स्वच्छ होऊ शकते आणि तुम्हाला कढई पूर्ण अगदी चकचकीत करायची असेल तर 5 मिनिटं नक्कीच घासावी लागेल. आता आपण ही कढई स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता ही अशा पद्धतीची ही कढई स्वच्छ झालेली आहे. पण आणखीन एकदा आपण पॉलिश पेपरचा तुकडा घेऊन पुन्हा एकदा जर ही कढई घासली तर आणखीन पांढरी शुभ्र नव्यासारखी होते. अशाच पद्धतीने आपण पाठीमागच्या बाजूने सुद्धा कढई घासून घ्यायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या किचन तडका रे चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.